पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळची दिवसाढवळ्या हत्या झालेली आहे. पुण्याच्या कोथरूडमधल्या सुतारदरा परिसरामध्ये गाडीवरून आलेल्या अज्ञात मारेकऱ्यांनी शरद मोहोळवर 3 गोळ्या झाडलेल्या आहेत. हल्ल्यानंतर शरद मोहोळवर सह्याद्री रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते, मात्र उपचाराच्या दरम्यान शरद मोहोळचा मृत्यू झाला आहे. मोहोळ हा अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपी होता. विरोधी टोळीतील पिंटू मारणेच्या हत्येप्रकरणी त्याला अटकही करण्यात आलेली होती. दरम्यान मोहोळवरील गोळीबार प्रकरणी 3 आरोपींपैकी एकाचं नाव समोर आलेलं आहे. साहिल उर्फ मुन्ना पोळेकर असं त्याचं नाव असून त्याच्यासह इतर 2 आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. शरद मोहोळच्या हत्येचं टाईमलाईन काय आहे ती आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शरद मोहोळ कोथरूडच्या सुतारदरा इथल्या घरातून बाहेर पडला दुपारी 1 वाजता. दुपारी 1 ते 1:30 वाजता अज्ञातांनी त्यांच्यावर गोळ्या घातलेल्या आहेत. दुपारी 1:30 वाजता गंभीर जखमी झालेला मोहोळ कोथरूडच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल झाला. दुपारी 3:30 वाजता उपचाराच्या दरम्यान मोहोळचा मृत्यू झाला.